नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ जास्त लांबचा नाही, आमच्याच इथला आहे, बेलवलीचा कात्रपच्या इथला जो सबवे आहे तिथला. पाण्याने कधी कधी ते तुडुंब भरलेलं असतं पावसामध्ये. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू. या सबवेने ना मध्ये खूप मोठं नावलौकिक केलं होतं. का माहिती आहे का? मध्ये पाणी भरलं होतं, तिथं एक गाडीवाला चार चाकी गाडी घेऊन गेला. त्याला कळायला पाहिजे होतं की पाणी किती आहे आणि त्यांनी गाडी टाकली आणि अक्षरशः गाडी पूर्ण बुडाली, बुडण्याच्या स्थितीत होती. त्याच्यानंतर तिथं दुसरी अशी घटना घडली की बसवाला तिथे अशा ह्याच्यात घुसला की बस अडकली होती, शाळेची बस. मिनी बस असेल तर निघून जाईल. बरं, आता इथे सिग्नल लावलेत, लोक दुसऱ्यांना नावं नाही ठेवायचं की ट्रॅफिक रूल पाळत नाहीत, हे करत नाहीत, सिग्नलचा काय खर्च आहे आणि हा असा पाण्यात गेलाय. मुळात तुम्ही काय करता, सुरुवात तुम्ही करा. त्यांनी तोडला म्हणून मी तोडतो हे नाही ठेवायचं, मुळात तुम्हीच करा सुरुवात. कधी पण सिग्नलला बघा, कुठल्या मुंबईच्या साईडला ना सिग्नलला उभा असेल आणि लेफ्ट साईड तुमचा जर बंद असेल, पाटणं हॉर्न वाजवणारे भरपूर असतात आणि जो पुढे जो उभा असतो त्याला सहन होत नाही, तो लेफ्ट टर्न मारतो. पुढे पोलीसवाले असतात. पोलीसवाला फक्त जो पहिला टर्न मारतो ना त्यालाच पकडतात, पाठच्याला पकडत नाही. विचार करा, कित्येक वेळा असं झालंय, तुमच्याबरोबर पण असं झालं असेल. कमेंटमध्ये तुम्ही पण सांगा. आणि इथे तर दिसतंय, मग त्या सिग्नलचा इतका खर्च करून फायदा काय? तुम्ही फॉलोच करत नाही, वाहतुकीचे नियमच फॉलो करत नाही, तर त्याचा फायदा काय लावून? त्यांनी त्यांचं काम केलंय, ते तुम्ही कसं अंमलात आणायचं ही तुमची जबाबदारी आहे. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.